AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मुळा नदीच्या काठावर वसलेले कोतुळेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रोत्सव उत्साहात पार पडला. सुमारे 2 लाखाच्या आसपास भाविकांनी कोतुळेश्वर महाराजांचे दर्शन घेतले. प्राचीन कुंतलपूर नगरी म्हणून ओळख असलेल्या कोतुळ गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. ग्रामपंचायतीच्या पाठीमागे आजही गडीचे अवशेष व तटबंदी उभी असून या परिसराच्या वैभवाची साक्ष देतात. पूर्वी साध्या कौलारू स्वरूपात असलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर येथे भाविकांची संख्या सातत्याने वाढत आहे. मंदिर परिसरातील सहस्त्रधारा पूर्वी बाराही महिने प्रवाहित असायची. सध्या त्या धारांचे अवशेष दिसून येतात. लोकपरंपरेनुसार वनवास काळात राम यांनी येथे वास्तव्य केल्याचे सांगितले जाते. तसेच अगस्त्य ऋषी यांचाही या नगरीत काही काळ वास होता, अशी आख्यायिका आहे. महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन सेवा व भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक अन्नदात्यांनी अन्नदान सेवा राबवली. यात्रा काळात मोठ्या प्रमाणात देणगी जमा झाली असून खरेदी विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल झाली. कोतुळेश्वर महाराज हे नवसाला पावणारे दैवत म्हणून भाविकांमध्ये विशेष श्रद्धास्थान मानले जाते. यात्रोत्सवामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. AVP news नेटवर्कसाठी सुनील आरोटे, कोतुळ.
श्री क्षेत्र कोतुळेश्वर मंदिर येथे सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीच्या पर्वाच्या निमित्तानं ह्याही वर्षी अतिशय मोठा उत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. त्याच माध्यमातून 7 दिवस कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून अनेक ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित राहत असतात आणि 7 दिवस अतिशय मोठ्या प्रकारचे महाराजांची सेवा या ठिकाणी संपन्न झाली. त्यात प्रामुख्याने आजचा 7वा दिवस आहे. उद्या काल्याचं कीर्तन होईल आणि खऱ्या अर्थानं आज जर पाहिलं तर आमच्या ह्या पंचकोशीतील एक अतिशय पुरातन असं आमचं कोतुळेश्वर महाराजांचं मंदिर आणि पूर्ण चाळीसगाव खेड्यातून या यात्रेला लोक उपस्थित असतात. त्यात आज जो आम्हाला प्रत्यय आलाय तर लाख 1.5 लाख लोक भाविकांनी दर्शन घेऊन या ठिकाणून जात आहे असं आम्हाला दिसतंय. आता 5 वाजलेत, परंतु संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत लाईन असती मोठी आणि लाख 2 लाख लोक भाविक अतिशय मोठ्या मनाने या ठिकाणी नतमस्तक होतात आमच्या कोतुळेश्वर महाराजांच्या चरणी. आणि एक परिसरातील एक मोठी यात्रा आहे आणि म्हणून खरं तर कोतुळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने अतिशय सुसज्ज असं चांगलं नियोजन केलेलं दिसतं आणि म्हणून लोकांची संख्या दर्शनाची वाढलेली आहे. सप्त्याला सुद्धा अतिशय महिला भगिनींची लक्षणीय उपस्थिती आहे आणि म्हणून अनेक मान्यवर मोठे मोठे लोक या ठिकाणी भेटी देऊन जातात आणि दर्शन घेऊन जातात. खरं तर इतकं मोठं अन्नदान रोज संध्याकाळी पार पडतंय कीर्तनाच्या माध्यमातून. त्या सर्व अन्नदाते जे आहे आपल्या कोतुळमधले त्यांचंही सुद्धा आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो, हार्दिक अभिनंदन करतो. कारण इतके 2-2 2,500-2,500 हजार लोक संध्याकाळचे जमताय आणि ते अन्नदान करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आणि त्या माध्यमातून सर्व अन्नदाते असतील, कीर्तन सेवा देणारे जे काही ग्रामस्थ आहेत त्यांच्या माध्यमातून जे महाराजांची कीर्तन सेवा या ठिकाणी दिली जाते त्यांचंही मी देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि म्हणून पंचक्रोशीतील एक इतिहासकालीन हे मंदिर आहे, कारण त्याचा जर उल्लेख पाहिला तर जैमिनी अश्विनी जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये ह्या देवस्थानचा उल्लेख आहे. म्हणून खूप नतमस्तक होणारे लोक या ठिकाणी पाहायला मिळतात आणि म्हणून निश्चितच ही यात्रा अतिशय या परिसराच्या दृष्टीने महत्त्वाची महाशिवरात्र आहे. म्हणून ह्या काळामध्ये जो दर्शन घेऊन जातो त्याचा निश्चित त्याचा जो नवस असतो तो पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून खूप सकाळपासून देणगीदार सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने देणगी देत आहे, त्या देणगीदारांचे सुद्धा मी या ठिकाणी देवस्थानच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि निश्चित एक मंदिर आमचं पंचक्रोशीतील एक मोठं मंदिर निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
हरिश्चंद्राच्या पुण्यवान भूमीमध्ये आणि मुळा नदीच्या तीरावर श्री क्षेत्र कोतुळेश्वर मंदिर येथे महाशिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हा दिनांक 9/2/2026 ते 16/2/2026 या कालावधीमध्ये पार पडत आहे. पहिल्या दिवशी म्हणजे दिनांक 9/2/2026 रोजी विनोदाचार्य दयानंद महाराज कोरेगावकर यांचे कीर्तन झाले. त्यानंतर 10/2/2026 रोजी कीर्तन केसरी हबप दीनानाथ महाराज सावंत मालेगाव यांची कीर्तनरूपी सेवा सप्त्याच्या निमित्ताने झाली. त्यानंतर 11/2/2026 रोजी कीर्तन केसरी हरिभक्त परायण संजय महाराज वेळुकर सातारा यांचंही कीर्तन झालं. त्यानंतर 12/2/2026 रोजी भागवताचार्य हबप विश्वनाथ महाराज वारिंगे भिवंडी यांचेही हरिकीर्तन झाले. त्यानंतर 13/2/2026 रोजी वेदांताचार्य हबप प्रसाद महाराज भोर गाथा मंदिर देहू यांचेही कीर्तन झाले. त्यानंतर काल दिनांक 14/2/2026 रोजी परमपूज्य स्वामी 1008 हरिचैतन्य महाराज बुलढाणा यांचे हरिकीर्तन झाले. त्यानंतर आज विनोदाचार्य गोविंद महाराज गोरे आळंदी यांचे कीर्तन हे रात्री 7 ते 9 या वेळामध्ये होणार आहे. आणि त्यानंतर एक ट्रस्टच्या वतीनं अत्यंत मोठा कार्यक्रम म्हणजे दीपोत्सवाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व स्त्रियांना विनंती करतो या चॅनलच्या माध्यमातून, दैनिक गावकरीच्या चॅनलच्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून की 9 वाजता सर्व महिलांनी हे दीपप्रज्वलनाकरता मेणबत्ती. तालुक्याचा संपूर्ण कारभार या कोतुळ नगरीमधून होत होता. आज चाळीसगाव डांगणाची राजधानी म्हणून कोतुळला ओळखलं जातं आणि या सर्व परिसरातून लाखो भाविक आज आमच्या माहितीप्रमाणे साधारणतः 1.5 ते 1.75 लाख, आत्ता 4 वाजेपर्यंत 1.5 ते 1.75 लाख भाविकांनी श्री क्षेत्र कोतुळेश्वराचं दर्शन इथे करून गेलेले आहेत आणि साधारणतः 12 वाजेपर्यंत 2 लाखाचा टप्पा दर्शनाचा पार होईल अशी एक आमच्या ट्रस्टला आणि गावकऱ्यांना एक अपेक्षा आहे. तरी मी आलेल्या सर्व शिवभक्तांचं मी कोतुळेश्वर ट्रस्टच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. असं आणि ज्या या सप्त्याच्या निमित्ताने, अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्ताने पहिल्या दिवसापासून तर उद्यापर्यंत ज्या ज्या सप्त्यामध्ये भाग घेऊन ज्यांनी ज्यांनी अन्नदान केलं, कीर्तनरूपी सेवेला ज्यांनी ज्यांनी मदत केली आणि आज या तालुक्यातून संपूर्ण महाराष्ट्रातून आज या दर्शनाची मायांदळी इथे झालेली आहे आणि त्या येणाऱ्या भक्तांनी लाखो रुपयाची देणगी आज या मंदिरासाठी दिलेली आहे, या विकास कामाला दिलेली आहे. त्या सर्वांचं मी कोतुळेश्वर ट्रस्टच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि माझे दोन संपतो. तालुक्याचा संपूर्ण कारभार या कोतुळ नगरीमधून होत होता. आज चाळीसगाव डांगणाची राजधानी म्हणून कोतुळला ओळखलं जातं आणि या सर्व परिसरातून लाखो भाविक आज आमच्या माहितीप्रमाणे साधारणतः 1.5 ते 1.75 लाख, आत्ता 4 वाजेपर्यंत 1.5 ते 1.75 लाख भाविकांनी श्री क्षेत्र कोतुळेश्वराचं दर्शन इथे करून गेलेले आहेत आणि साधारणतः 12 वाजेपर्यंत 2 लाखाचा टप्पा दर्शनाचा पार होईल अशी एक आमच्या ट्रस्टला आणि गावकऱ्यांना एक अपेक्षा आहे. तरी मी आलेल्या सर्व शिवभक्तांचं मी कोतुळेश्वर ट्रस्टच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. असं आणि ज्या या सप्त्याच्या निमित्ताने, अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्ताने पहिल्या दिवसापासून तर उद्यापर्यंत ज्या ज्या सप्त्यामध्ये भाग घेऊन ज्यांनी ज्यांनी अन्नदान केलं, कीर्तनरूपी सेवेला ज्यांनी ज्यांनी मदत केली आणि आज या तालुक्यातून संपूर्ण महाराष्ट्रातून आज या दर्शनाची मायांदळी इथे झालेली आहे आणि त्या येणाऱ्या भक्तांनी लाखो रुपयाची देणगी आज या मंदिरासाठी दिलेली आहे, या विकास कामाला दिलेली आहे. त्या सर्वांचं मी कोतुळेश्वर ट्रस्टच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि माझे दोन संपतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.